नमस्कार मित्रांनो, चला तर आज कलावती मोटर्स संगमनेर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं आज हार्दिक स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे मित्रांनो मी, तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर दोन हजार बारा एंडिंगचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी पाहू शकताय, एम एच बारा एच झेड एकोणतीस बेचाळीस नंबरची गाडी आहे मित्रांनो. दोन हजार बाराचं मॉडेल असल्यामुळं गाडीचा जो ओनर आहे तर तो फर्स्ट ओनर आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो आता संपलेला आहे. गाडीचे सर्व टायर तुम्ही पाहू शकताय. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत अवेलेबल आहे. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, पाहू शकताय. प्लस गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता पण नाही. पूर्ण अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो पाहू शकताय तुम्ही. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. व्ही डी I model आहे, डिझेल इंजिनमध्ये आहे गाडी मित्रांनो. एकदम चकाचक अशी गाडी मित्रांनो पाहू शकताय तुम्ही. पुढेही गाडीला स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, त्यामुळे गाडीला घेऊन तुम्हाला कुठलाही खर्च करायचा नाही आहे. पाहू शकताय, पूर्ण फुल्ली लोडेड अशी गाडी मित्रांनो. फ्रंट साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. पुढेही गाडीला तुम्हाला एकही रुपया गाडीमध्ये खर्च करायचा नाही आहे, पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड क्लिअरनेस या गाडीचा जास्त आहे, एकशे पंच्याऐंशी एम एमच्या आस ग्राउंड क्लिअरनेस पण आहे. टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, गाडीचं जे इंटेरियर आहे त्या गा गाडीमध्ये ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे तर त्या फॅसिलिटीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला A C, power steering, power window पाहू शकता, ऑल पॉवर विंडो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी स्टेअरिंग जी आहे ती ॲडजस्टेबल आहे. गाडीचे जे कुशन आहे पाहू शकताय, पूर्ण नवीन कंडिशनमध्ये कुशन आहे मित्रांनो. कुशनला एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुशन एकदम छान प्रकारचं कुशन आहे. फुल कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो, पाहू शकताय तुम्ही. कुठेही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही, टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मॉडेल दोन हजार बारा एंडिंगचं असल्यामुळं या गाडीची जी ऑफर लावलेली मित्रांनो आपण, तर ती जी ऑफर आहे चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये. त्यामध्ये निगोशिएबल होणार आहे मित्रांनो. कमी जास्त प्रमाणात करून देणार आहे व्यवहाराच्या टायमिंगला आपण. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीवर जे लोनची सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ते साडेतीन ते पावणे चार लाखापर्यंत गाडीवर लोन पण होणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये आपण हे लोन करून देणार आहे ऑल महाराष्ट्र. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट मला कॉलही करू शकता. माझा नंबर आहे ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पन्नास झिरो पाच. कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन नवीन गाड्यांची अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन गाड्या मी तुम्हाला सर्वात लवकरात लवकर व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. पाहू शकताय. धन्यवाद. जय श्रीराम.